नमस्कार, आज 19 फेब्रुवारी आहे. आज आपली छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. तर त्यानिमित्ताने मी आज जव्हारला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यासाठी जात आहे. चला, तुम्हाला यायचं असेल तर भेटू शकता जव्हारला. थेट आपण आता जव्हारमध्ये भेटू. चला.
आजचे प्रमुख पाहुणे म्हणजे कल्पेश सर आणि त्याचबरोबर आसिफ भाई आपल्याकडे आलेले आहेत. त्या सगळ्यांचं आपण स्वागत तर केलेलंच आहे. त्यांचं आपण एक जोरदार पोवाड्याद्वारे जे काही आपण एक गिफ्ट घेतलेलं आहे त्याच्याद्वारे आपण त्यांचं स्वागत करूया. आणि त्याच्यानंतर प्रतिमा सर होतं, प्रतिमा पूजन करूया. हां, प्रतिमा पूजन करूया पहिले, नंतर मग हे करूया. चला. आपण ज्यांना महाराष्ट्राचा आराध्य दैवत म्हणून सांगतो छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांची की ख्याती खूप पसरलेली पूर्ण जगात. आपण फक्त आता आपण हे जव्हारमध्ये बोलतोय, बरोबर की नाही? जर तुम्ही आता पुण्यामध्ये गेले, रायगडवरती गेले तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सगळे लोक एकत्र आलेले असतात. खूप मोठा प्रोग्राम त्या ठिकाणी ऑर्गनाईज केलेला असतो. जसं आपण महाराष्ट्रात बोलतोय, पण महाराष्ट्रात जर आपण बाहेर गेलो तर बाहेर पण त्या ठिकाणी काय खूप साऱ्या प्रमाणात काय मोठा त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी, आपण फक्त भारतातच न राहतात काय पूर्ण जगामध्ये त्यांची व्याप्ती पसरलेली असे आपले छत्रपती शिवाजी महाराज आहेत. ज्यांचा अभ्यास करण्यासाठी लोक फॉरेनवरून आपल्या महाराष्ट्रात येतात, महाराष्ट्रात येऊन त्या ठिकाणी व्यवस्थित प्रत्येक याच्यामध्ये एकदम परफेक्ट काम करायचे. जे की आता आपण बघतो की नाही, जे लोक शिकून काय करू शकत नाही ते त्या ठिकाणी आपल्याला बघायला भेटतं. म्हणजे आपल्या आता मोठमोठे इंजिनियर्स आहेत, बरोबर की नाही? इंजिनियर्सने एखादं समजा काम केलं तर जास्तीत जास्त 10 वर्ष, त्याच्यानंतर त्याच्यावरती काही ना काही प्रॉब्लेम्स त्या ठिकाणी क्रिएट होतात. पण जे काही छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्यावर जे काही कार्य केलेलं त्यांच्या बाबतीत आपल्याला काही असं सांगायची गरज नाही, आपल्या सगळ्यांना दिसतं डोळ्यानं, बरोबर की नाही? अशा प्रकारे आपल्याकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन झालेलं आहे. यानंतर
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर.
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर, प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर. माझ्या देवांचं नाव गाजतय गडकिल्ल्यांच्या दगडावर, माझ्या राजांचं नाव गाजतय गडकिल्ल्यांच्या दगडावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर. जात पात ना धर्म पाणी तो जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. जात पात ना धर्म मानी तो जगला माणुसकीवर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा भक्तांच्या हृदयावर, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा भक्तांच्या हृदयावर. माझं देवाचं नाव गाजतय गडकिल्ल्यांच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतय गडकिल्ल्यांच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतय गडकिल्ल्यांच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतय गडकिल्ल्यांच्या दगडावर.
लोकांना कशा प्रकारे वर्किंग करायचं आहे, एखादा प्लॅनिंग कशा प्रकारे करायचं आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट ती म्हणजे काय, अकॉर्डिंग टू टाइम मॅनेजमेंट, बरोबर की नाही? टाइम मॅनेजमेंट त्यांनी केलेलं आहे. त्या टायमामध्ये कुठं काय करायचं आहे बघा, त्यावेळेस काहीच नव्हतं तरी पण त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत त्यांच्या, बरोबर ना? तेव्हा काय गाड्या घोड्या काहीच नव्हतं, मोबाईल नव्हते, तरी पण सगळं टाइम टू टाइम त्यांनी 350 किल्ले जिंकले. आपण बोलतो की ना लहान मोठे, मग आता हे 350 किल्ले जिंकले की ते ऑटोमॅटिक जिंकलेत का? नाही, त्याच्यामागे पण त्यांनी काहीतरी केलेलं असेल की नाही? म्हणजे आपण जो बोलतो चक्रव्यूह रचना जी आहे, बाबा इथून आपल्याला इथपर्यंत जायचं असेल तर काय करावं लागेल, बरोबर की नाही? महाराष्ट्रात पूर्ण जगभरात जे शिवाजी महाराजांचं नाव झालेलं आहे ते ऍज it is नाही झालेलं. त्यासाठी त्यांनी काय दीर्घकाल विचार केला, पुढचा विचार केलेला आहे. जर हा पुढचा विचार केला नसता तर त्या ठिकाणी एवढं स्वराज्य स्थापन झालं नसतं. म्हणून प्रत्येक गोष्टी याच्यानुसार जर विचार केला तर त्या ठिकाणी काय छोट्या छोट्या गोष्टींपासून आपण सुरुवात करणं गरजेचं आहे आताच्या घडीला. आता आपण जे बोलतो हिंदू मुसलमान, ह्या गोष्टी सगळ्या चुकीच्या आहेत. आपण जस्ट ॲज अ मानतो. आता आसिफ भाई आले तिथं मी त्यांना बोललो की तुम्हाला आज प्रमुख पाहुणे व्हायचं आहे म्हणजे व्हायचं आहे, मला माहिती नाही काय. सर बोलले चालेल, ओके, नो प्रॉब्लेम. म्हणजे बघा ना, त्या काळात पण हिंदू मुसलमान होतेच की नाही, आपण बोलतो की नाही, जस्ट त्या ठिकाणी थोडासा त्या गोष्टीवर आपण विचार करणं गरजेचं आहे. तेव्हा तो मुसलमान आहे, तो हिंदू आहे, तो ख्रिश्चन आहे, ह्या गोष्टी अजिबात पाळू नका. As a humanity O positive आहे म्हटल्यावर त्याला कुठेही चालणार आहे तो, ती आहे ओरिजिनॅलिटी, बरोबर की नाही? म्हणजे आपण बोलतो की नाही, आपल्या रक्तात ती गोष्ट असणं गरजेचं आहे.
सरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी त्यांचं जे मॅनेजमेंट आहे त्याविषयी उत्कृष्ट असे आपले विचार मांडलेले आहेत. आशा करतो की तुम्ही ज्या क्षेत्रात आहेत त्या क्षेत्रातील छत्रपती शिवाजी महाराज व्हाल अशी अपेक्षा बाळगतो. फेब्रुवारी, सॉरी, 19 फेब्रुवारी, म्हणजे याच्यानुसार तारखेनुसार 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी नावाचा जो गड आहे शिवनेरी पुण्यामध्ये, त्या शिवनेरी किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराज नावाचे एका झंझावात वादळाचा जन्म झाला.
रेवड प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलदैवत, सिंहासनाधीश्वर, महाधिराज योगीराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
महाराज की जय भवानी, जय भवानी, हर हर
जय. जय शिवाजी. जय शिवाजी. महादेव.